जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, विविध ज्या काही स्पर्धा परीक्षा आहे तर त्या स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या सध्या बघा परीक्षा होत असतात तर त्या परीक्षेमध्ये सर्वसाधारण जे काही Open आहे तर ओपनमध्ये बघा काही उमेदवारांचे सध्या निवडही होत असते. म्हणजे ह्याच्यामध्ये ओपनमध्ये सर्वसाधारण जे काही अदर कॅटेगरीचे त्यांची रँकिंग बघा Open कॅटेगरीला जर इथं बघा क्रॅक करत असेल तर त्यांची जी काही निवड असते तर ती ओपनमधून होत असते. पण काही ठिकाणी बघा ज्या ज्या काही स्पर्धा परीक्षेमध्ये इतर ज्या काही सरळसेवा भरती आहे तर त्याच्यामध्ये एखाद्या उमेदवाराची ओपनमधून बघा सिलेक्शन होत असतं आणि त्याला पुन्हा मग बिंदूनामवलीमध्ये त्याच्या जे काही आरक्षित जागेमध्ये बघा दाखवले जातं आणि अशा केल्यामुळे आरक्षित जागेची जी काही एक जागा सध्या बघा त्या ठिकाणी खाल्ली जाते. आणि ह्या संदर्भात महत्त्वाचं जे काही आजच्या दिवसाला मंत्रालयीन स्तरावरती महत्त्वाची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये सध्या जो काही विषय आहे तर तो त्या ठिकाणी बघा चर्चेला जाणार आहे. तर त्या संदर्भात या ठिकाणी तुम्ही पत्र बघू शकता. तर हे जे पत्र आहे तर ते मंत्री बघा राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र शासन मंत्रालय ह्यांच्या थ्रू या ठिकाणी जे काही पाच तारखेला पाच आठ दोन हजार चोवीसला सध्या पत्र हे इश्यू करण्यात आलं आहे. आणि ह्या पत्रामध्ये काय सांगितले की माननीय मंत्री राज्य उत्पादन शुल्क पालकमंत्री सातारा व ठाणे जिल्हा महोदय खालील नमूद केलेल्या विषयांबाबत मंगळवार दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी बघा एक वाजता बैठकीचे आयोजन करण्यात आलं आहे. आणि ह्या बैठक जी आहे तर ती बैठक बघा महत्त्वाची असणार आहे आजच्या दिवसाला एक तारखेला. तर ह्याच्यामध्ये जो विषय आहे तर तो विषय तुम्हाला इथं बघा स्क्रीनवर दिसत आहे. तर हा विषय जो आहे तर तो म्हणजे विधान परिषदेतील प्रश्नाच्या उत्तरादरम्यान, म्हणजे जे विधान परिषदेमध्ये सध्या चर्चा झाली होती तर त्या चर्चेदरम्यान प्रश्न विचारण्यात आला होता आणि त्या प्रश्नाच्या उत्तरा उत्तरादरम्यान बघा दिलेले आश्वासनाप्रमाणे अनारक्षित पदावर निवड होऊनही आरक्षित पदावरील बिंदूनामवलीतील समावेश करून आरक्षित पदावर जागा भरण्याबाबत असा महत्त्वाचा इथं विषय देण्यात आला आहे. कारण जो विषय आहे तर तो बघा गांभीर्याने या ठिकाणी लक्षात घ्या. कारण जे वि विधान परिषदेतील जे सध्या बघा प्रश्न विचारला होता आणि त्याच्या उत्तरादरम्यान जे आश्वासन दिलं होतं तर त्या आश्वासनाचं या ठिकाणी ही बैठक आहे. तर त्याच्यामध्ये जे अनारक्षित म्हणजे सध्या ओपनमधून सध्या बघा ज्या पदावर निवड होऊनही आरक्षित पदावर म्हणजे ज्या सध्या कॅटेगरीच्या पदे असेल, आरक्षित पदे असेल तर त्या आरक्षित पदाच्या बिंदू नामावलीत समावेश करून प आरक्षित जे काही पद आहे तर त्या पदाची जी जागा आहे तर ती भरण्यात आल्याबाबत आहे. तर असं इथं दिलं देण्यात आलं आहे. तर आजची जी काही बैठक आहे तर ती बैठक म्हणजे दुपारी एक वाजता होणार आहे. सात तारखेची या ठिकाणी बैठक आहे. स्थळ जे आहे ते मंत्रालय आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. आणि ह्या ठिकाणी विशेष जे काही निमंत्रित दिलेले जे सध्या बघा श्री गोपीचंद पडळकर साहेब आहे, त्यानंतर श्री आमशादादा पाडवी साहेब आहे, त्यानंतर बघा श्री अभिजित वंजारी साहेब आहे. तर हे जे तीन आहे विधान परिषद सदस्य तर सध्या बघा त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे. आणि संबंधित जो विषय आहे तो विषय म्हणजे अनारक्षित जे पदावरून निवड होऊन हे बघा आरक्षित पदावर बिंदू नामावलीत समावेश करून आरक्षित पदावरील जागा भरण्यासंदर्भात जो विषय होता तर त्या विषयासंदर्भात इथं संपूर्ण जी काही चर्चा असेल तर ती चर्चा होणार आहे. तर ह्या संदर्भात जे सध्या इथं निमंत्रित जे काही यादी देखील देण्यात आली आहे. संबंधित अधिकारी इथं दिसत आहे आपल्याला, सामान्य प्रशासनचे असेल, इतर जे काही सचिव आहे सामान्य प्रशासनाचे, असे जे काही महत्त्वाचे प्रमुख तीन इथं अधिकारी उपस्थित असणार आहे. आणि संबंधित बैठकीमध्ये संपूर्ण जे काही इतिवृत्त असेल किंवा ज्या काही गोष्टी असेल तर त्या गोष्टी संदर्भात इथं संपूर्ण जे काही लेखाजोखा असेल तर तो होणार आहे आणि बैठकीस संबंधित जो निर्णय असेल तर तो निर्णय ह्या ठिकाणी बघा होऊ शकतो. तर असं एक ही महत्त्वाची बैठक सध्या असणार आहे, कारण बऱ्याचशा ज्या काही भरत्या आहेत तर त्या भरत्यामध्ये उमेदवार हा ओपनचे मार्क घेऊन बघा पास होत असतो, तरी देखील त्याला बिंदू नामावलीमध्ये त्याच्या आरक्षित जे काही पद असतं, आरक्षणामध्ये जे दिलेलं पद असतं सर्वसाधारणमध्ये, तर त्याच्यामध्ये सध्या बिंदू नामावलीमध्ये मोजलं जातं. कारण या ठिकाणी तो ओपनचं जे काही मार्क असतं ते तर मार्क त्याने क्रॅक केलेले असते, म्हणून त्याला ओपनमध्ये ह्या ठिकाणी बघा घेतलं गेलं पाहिजे. कारण जर हा एक जर उमेदवार सध्या आरक्षित पदामधून ओपनमध्ये जर ह्याची निवड झाली तर आरक्षित पदामध्ये बघा एका उमेदवाराला परत त्या ठिकाणी चान्स हा मिळू शकतो. तर अशा संदर्भात हे महत्त्वाची सध्या बघा बैठक आहे. तर ह्या बैठकीमध्ये नेमकं काय चर्चा होते तर ते बघा आपल्याला संध्याकाळपर्यंत माहिती होईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची बैठक आहे, कारण जे सध्या आपल्या शिक्षक भरतीमध्ये देखील बघा जो काही पंचावन्न साठ संदर्भात जो मुद्दा आहे तर तो मुद्दा देखील बघा ह्या ठिकाणी लावला गेला होता आणि त्यामुळे जे सध्या आरक्षित गटातील जे सध्या बघा उमेदवार होते तर त्यांची पंचावन्न साठ जो मुद्दा होता टी टी आणि सी टेट संदर्भात तो लावल्या गेल्यामुळे जे उमेदवार होते तर त्यांना बघा जे काही ओपनमध्ये सध्या बघा चान्स जो होता तर तो त्या ठिकाणी मिळू शकला नाही, कारण जे यांचा क्राय क्रायटेरिया हा आरक्षित गटामधून जे क्वालिफाय होते आणि सध्या ओपनमधून जे क्वालिफाय न होते तर अशा संदर्भात तो होता. जर आरक्षित गटामधून सध्या क्वालिफाय होते टी टी किंवा सी टेट तर त्यांना ओपनमध्ये बघा त्या ठिकाणी संधीही मिळाली नाही, त्यांना ओपनचे मार्क असून देखील ओपनमध्ये त्यांना संधी मिळाली नाही आणि ते संपूर्ण उमेदवार त्यांच्या त्यांच्या आरक्षित गट होता तर त्याच्यामध्ये सध्या त्यांची निवड झाली आहे. ह्याच्यामुळे जे कमी मार्क्सवाले उमेदवार होते तर त्यांना त्या ठिकाणी बघा चान्स हा मिळाला नाही. तर अशा संदर्भात हे एक महत्त्वाचं जी मीटिंग आहे तर ती मीटिंग सध्या होणार आहे. तर संबंधित जे काही डिपार्टमेंट असेल तर त्या संदर्भात तशा पद्धतीने चर्चाही होईल. नेमकं त्याच्यामध्ये काय कन्क्लुजन निघतं तर ते बघणं महत्त्वाचं आहे. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची बैठक आजच्या दिवसाला असणार आहे. तर सध्या एक ही लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.